जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या हस्ते मालदाड रोडवरील मानाच्या गणपतीची आरती. संपूर्ण महाराष्ट्रात गणपती बाप्पाच्या आगमनाने अतिशय उत्साहाची धून गणेश भाविकांच्या मनात बसलेली आहे. संगमनेरच्या उपनगरमधील सदैव धर्मकार्याच्या निमित्ताने चर्चेत असणारा मालदाड रोड येथील मानाच्या पहिल्या गणपती बाप्पाची जल्लोषात मिरवणूक झाली. यावेळी संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या हस्ते आरती करण्यात आली. मंडळाचे मार्गदर्शक कुंदन भाऊ लहामगे, अध्यक्ष निखिल शहा, उपाध्यक्ष दर्शन लहामगे, तसेच धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान गोरक्ष दल संगमनेर यांच्या वतीने देशमुख साहेबांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मंडळाचे सर्व पदाधिकारी, पोलीस कर्मचारी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.